दिल्ली महापालिकेच्या सुसज्ज आणि स्वच्छ शाळांचा पॅटर्न Kolhapur महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये राबवावा अशी मागणी आम आदमी पक्षानं केली आहे. त्यासाठी आपच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका शाळांमध्ये जाऊन भौतिक सुविधांचा सर्व्हे केला होता. त्याच्या अहवालानुसार विविध उपाययोजना करण्यासाठी महापालिकेचे उपायुक्त कपिल जगताप यांच्या उपस्थितीत बैठक झाली. महापालिकेच्या शाळांमध्ये पायाभूत सुविधा पुरवण्याबरोबरच शाळेच्या आवारात सुरू असलेल्या ओपन बारवर कारवाई करण्याची मागणी आपच्या पदाधिकाऱ्यांनी केली. आम आदमी पक्षाच्या वतीनं महापालिका उपायुक्तांसोबत बैठक घेण्यात आली. महापालिकेच्या शाळेतील पायाभूत सुविधा, नवीन वर्ग, पाण्याची सोय, स्वच्छतागृह, क्रीडा प्रबोधिनी या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा झाली. तर काही शाळांच्या आवारात सुरू असलेल्या ओपन बारवर कठोर कारवाई करण्याची मागणी आपचे संदीप देसाई यांनी केली. त्यासाठी शाळांच्या परिसरात गस्त वाढवून मद्यपींवर गुन्हे दाखल करू अशी ग्वाही पोलीस निरीक्षकांनी दिली. आपनं केलेल्या सर्वे आणि पाठपुराव्यामुळे शाळेतील भौतिक सोयीसुविधा सुधारण्यासाठी 9 कोटी 36 लाख रुपयांचा प्रस्ताव प्राथमिक शिक्षण विभागानं महापालिकेला सादर केला आहे. परंतु वार्षिक बजेटमधून हा खर्च शक्य नसल्याचं प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यावर शिक्षण समितीकडे बजेट नसेल तर जिल्हा नियोजन समितीकडे मागणी करावी अशी सूचना आपचे महासचिव अभिजित कांबळे यांनी केली. सासने मैदानावरील क्रीडा प्रबोधिनीचा प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावावा, समग्र शिक्षण अभियानातून निधीची मागणी करावी, कामाचा प्राधान्यक्रम ठरवावा अशा मागण्या आपनं केल्यात. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सुरज सुर्वे, विजय हेगडे, मयूर भोसले, महापालिकेचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, उपशहर अभियंता सुरेश पाटील, ए.के. गुजर, कनिष्ठ अभियंता दत्तात्रय पाटील, मीरा नागिमे यांच्यासह चारही पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते.